दहशतवाद्यांविरोधात लष्कराची आणखी एक मोठी कारवाई बघायला मिळाली. लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी फारुख अहमद तिडवा याचं घर आता उडवण्यात आलं. पाकिस्तान आर्मीच्या मदतीनं काश्मीरमध्ये निर्दोष नागरिकांच्या हत्येचा कट रचत असल्याची माहिती मिळाली. दहशतवाद्यांच्या मालमत्तांवर कठोर कारवाई सुरू ठेवण्याचा सुरक्षा दलांना आता इशारा देण्यात आलेला आहे. महत्त्वाची अपडेट आपण सध्याही बघू शकतो. याआधी सुद्धा अनेक दहशतवाद्यांची घरं उडवलेली होती आणि त्यानंतरची ही मोठी कारवाई म्हणावी लागेल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, खरं तर आपण बघू शकतो लष्कराची ही मोठी कारवाई म्हणावी लागेल. याआधी सुद्धा पाच ते सहा जणांच्या दहशतवाद्यांची घरं उडवण्यात आलेली होती. आता सध्याची माहिती, लष्कर ए तय्यबाचा दहशतवादी फारुख अहमद तिडवा याचं सुद्धा घर आता उडवण्यात आलंय.
गौरी, खरं तर आपण पाहिलं तर पहलगाम येथे झालेला जो दहशतवादी हल्ला होता त्यानंतर सुरक्षा यंत्रणांनी दहशतवादाविरोधात मोहीमच सुरू केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि या हल्ल्यामध्ये सव्वीस नागरिकांचा मृत्यू झाला होता आणि अनेक जण जखमी सुद्धा झाले होते. यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये सुरक्षा यंत्रणांनी जम्मू आणि काश्मीरमधल्या वेगवेगळ्या ठिकाणी जे दहशतवाद्यांची घरं आहेत ती उद्ध्वस्त केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि नुकताच जो आपण एक व्हिडिओ समोर पाहतोय त्यामध्ये या कारवाईमध्ये कुपवाडा येथे असलेल्या लष्कर ए तोयबाचा जो दहशतवादी फारुख अहमद आहे त्याचं घर उडवण्यात आलेलं आहे आणि त्याचा हा व्हिडिओ सुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. पहलगाम हल्ल्यानंतर करण्यात आलेल्या अशा प्रकारच्या कारवाईपैकी ही सहावी कारवाई आहे आणि अशा प्रकारचे अनेक जे दहशतवादी आहेत त्यांच्या संबंधातली मालमत्ता जी आहे त्याला लक्ष करण्यात येते. अनेक ठिकाणी ते जे आहेत त्यांची मालमत्ता किंवा घरं जी आहेत ती उडवण्यात येते. तर दुसरीकडे बुलडोझरचा वापर करून सुद्धा काही घरं ही पाडण्यात येत असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. गौरी.
हो, नक्कीच धनंजय, ही मोठी कारवाई म्हणावी लागेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर हीच ती दृश्य आपण बघू शकतो ज्या दरम्यान हे त्याचं घर उडवलेलं होतं स्फोट घडवून, तो व्हिडिओ आपण सध्या बघतो.